नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री महात्मा बसवेश्वर सोशल फाउंडेशन करजगी या संस्थेच्या वतीने बसवेश्वर जयंती साजरी. करजगी, तालुका जत येथील महात्मा बसवेश्वर सोशल फाउंडेशन वतीने कार्यालयात गिरमल्लय्या मठपती भीमाशंकर मेडीदार सोसायटी चेअरमन सिद्धू गुरव माळुकळी यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर फोटो पूजन, पुष्पहार घालून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महात्मा बसवेश्वर सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बालगाव, उपाध्यक्ष, खजिनदार व सर्व संचालक मंडळी कांता शिंदे, धरेप्पा कट्टी मन्नी सर, केंद्रप्रमुख सुभाष बालगाव, साबू ककमरी, डॉक्टर सचिन बालगाव, रावतराया तेली, अप्पू सारवाड खास करून उपस्थित होते.